नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रिमझिम पाऊस चालू झालेला आहे आणि अशा रिमझिम वातावरणामध्ये आपण छान गरमागरम अशी रगडापुरी बनवणार आहे. तर त्यासाठी रगडा कसा सिंपल रगडा बनवायचा ही रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. 1.5 वाटी इथे मी पांढरे वाटाणे घेतलेले. वाटाणे आपल्याला रात्रीचेच भिजत घालायचे, त्यामुळे ते चांगले भिजले जातात. व्यवस्थित भिजले नाही तर गरम पाणी त्यामध्ये घालायचं, त्यामुळे चांगले भिजले जातात. कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे कडधान्य कधी कधी भिजत नाही. तर रात्रभर आपले चांगले भिजले गेलेले पांढरे वाटाणे आता कुकरमध्ये आपण शिजून घ्यायचं. आता वाटाणे शिजवताना कधी कधी काय होतं, पाणी जर जास्त झालं ना तर वाटाणे बिलकुल आपले मऊसूद असे शिजत नाही. फक्त वाटाण्यामध्ये तेवढंच पाणी घालायचं, जेवढं वाटाणे बुडतील एवढं पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं. हळद आपल्याला यामध्ये घालायची, मीठ 1 चमचा घालून घेतलेला आहे, हिंग आपल्याला इथे घालायचं आहे आणि एक पळीभर आपल्याला तेल घालून घ्यायचं. हे सगळे मसाले जे आहे ना ते आपल्याला वाटाणे उकडून घेतानाच आपल्याला इथे घालून घ्यायचं आणि अगदी आपल्याला इथे 10-12 शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण वाटाणे ना खूप कडक असतात आणि त्यांना शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला याच्या शिट्ट्या जास्त करून घ्यायच्या. आणि कुकर गार झाल्याच्या नंतर ना तुम्ही बघू शकता एकदम मऊसूद अशा पुरणासारखे जे वाटाणे आहे ना ते आपल्या इथे शिजले गेलेले. त्यानंतर ना मॅचरच्या साहाय्याने आपल्याला याचा रगडा बनवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला वाटाणे जे आहे ना ते चांगले असे फोडून घ्यायचे पुरणासारखे. तर आपल्याला इथे कढईमध्ये मी सगळे वाटाणे इथे काढून घेतलेले. मॅचरच्या साहाय्याने पहिलं पाणी न घालताच आपल्याला हे चांगलं हटून घ्यायचं, पुरणासारखं आपल्याला ते इथे करायचं आहे. थोडेसे मोठे राहिले तरी काही हरकत नाही, पण जर तुम्ही रगडापुरीसाठी रगडा बनवत असाल तर पूर्ण असं याचा आपल्याला वाटाण्यांचा गाळ करून घ्यायचा. त्यानंतर ना यामध्ये गार पाणी अजिबात ओतायचं नाही, तर गरम पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. आणि आपल्याला रगडापुरीसाठी मी रगडा बनवत असल्यामुळे तो थोडासा मी इथे पातळ बनवते, पण जर तुम्हाला तो घट्ट पाणीपुरीसाठी जर तुम्ही रगडा बनवत असाल तर मात्र तो तुम्हाला इथे जरासा घट्ट बनवायचा आहे. पण रगडापुरीसाठी मी बनवत असल्यामुळे मी इथे पाणी जास्त घातलेलं आहे आणि रगडा गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आपल्याला हा चांगला इथे परत एकदा शिजून घ्यायचा आहे, उकळी येऊन द्यायची आणि सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची. आता जर तुम्हाला इथे तडका द्यायचा असेल तर एक पळी तेल घालून त्यामध्ये हळद, लाल तिखट घालू शकता, कांदा घालू शकता, टोमॅटो घालून याचा तडका देऊन तुम्ही असाही रगडा बनवू शकता, पण सिंपल रगडा इथे खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आज आपण रगडा पुरीसाठी एकदम साधा सिंपल असा रगडा बनवून घेतलेला आहे. तुम्हाला रगड्याची रेसिपी ही कशी वाटली हे कमेंट करा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा सांगा.